एकच ताई, एकच ताई, एकच ताई, एकच ताई.
रागिनी.
श्यामलताई, तुम आगे बढ़ो. श्यामलताई, तुम आगे बढ़ो.
भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये महिला सबलीकरण जे सुरू केलं आहे, त्याचाच एक भाग म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि ही योजना इम्प्लिमेंट करत असताना हा एकच विषय होता की महिलांना कसं आपल्याला आर्थिकदृष्ट्या सबलीकरण करता येईल, त्यांना इम्प्रूव्ह करता येईल. आणि त्याचा आशीर्वाद महिलांनी भरभरून भारतीय जनता पार्टीला दिला आणि आपण इथं लँडस्लाईड विक्टरी आणली. अशाच प्रकारे बिहारमध्ये सुद्धा आपल्याला खूप मोठ्या सीटा आल्या, तिथं सुद्धा महिला सबलीकरण हाच एक विषय होता. आणि तोच धागा धरून भारतीय जनता पार्टीत वरणगाव शहरानं एकवीस आणि एक अशा बावीस उमेदवारांमध्ये सगळ्यात जास्त उमेदवार हे महिला दिलेले आहेत. मला तर कधी कधी असा धाक पडतो की पुढच्या निवडणुकांमध्ये आपला पत्ता पूर्ण साफ होईल आणि सगळ्याच्या सगळ्या महिलाच असतील आणि आपल्याला मात्र घरी भांडी घासावी लागतील की काय, हा मला धाक आहे. त्याच्यामुळे आपण थोडी मागणी करू की थोडं बरोबरीत घ्या पुढच्या वेळेस. राजू भाऊ, तुमच्या हातात आहे, थोडं बरोबरीत ठेवा. मी हे याच्यासाठी सांगतोय की आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुद्धा महिला आहे आणि महिलांना महिला त्या महिला असल्यामुळे महिलांना येणाऱ्या समस्या, महिलांना येणाऱ्या अडचणी आणि महिलांसाठी त्या काय करणार आहे, त्यांचं विजन काय आहे, ते विकासाची गंगा कशा पद्धतीनं या पाच वर्षात पुढे नेणार आहे आणि तुमच्या जीवनामध्ये कशा पद्धतीनं आमूलाग्र बदल घडवण्याचा त्यांचा मानस आहे, हे सांगण्यासाठी आमंत्रित करतोय सौभाग्यवती श्यामलताई झांबरे यांना. ते आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, मी श्यामल अतुल झांबरे. बी जे पी भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवून मला इथं लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याबद्दल मी पहिले भारतीय जनता पार्टीची खूप खूप आभारी आहे. आणि माझ्यासोबत दीपालीताई आणि रविदादांना पण इथून उमेदवारी जाहीर केलेली आहे. तर सर्वांनी आम्हाला भरघोस मतांनी इथं विजयी करा. आणि माझं विजन असं आहे की इथं अंगणवाडी आहे वर, ती अंगणवाडी पाडून आपण तिथं मुलांसाठी हायटेक स्कूल बनवायचा माझा विचार आहे.
आणि महिलांबद्दल दादा बोललेस तर महिलांसाठी भारतीय जनता पार्टी ही नेहमीच महिलांसाठी विचार करत आलेली आहे. आत्तापर्यंत महिलांसाठी विचार कोणत्याही पार्टीने केलेला नाही आहे, फक्त भारतीय जनता पार्टीनेच केलेला आहे. जसं की आपलं अर्ध तिकीट आहे, माहेरी तुम्ही महिन्यातून दोन तीन वेळाही जाऊन येऊ शकता. लाडकी बहीण योजना आहे, कामगार योजनेमध्ये सुद्धा महिलांसाठी खूप लाभ आहे. आता आपल्याकडे अजून तिच्यामधले फक्त भांडे वाटप झालेले आहे, पुढे तिच्यात खूप योजना आहे. महिलांना सगळ्यांना माहिती आहे, ज्या कामगार नाही त्यांनी पण आपण ते करून घेतलेले आहे. आणि एक मेन मुद्दा म्हणजे इथं आपली बाजारपेठ आहे, तिथं मला बायो टॉयलेट चालू करायची आहे. कारण की फक्त वरणगावच्याच महिला आपल्या बाजारपेठेत येत नाही, आजूबाजूच्या बाहेरगावच्या महिला सुद्धा येतात. आणि बाजारात गेल्यावर आपल्याला दीड दोन तास तीन तास कुठं मोडता हे आपल्याला सुद्धा माहीत नसतं. त्यामुळे तिथं एक बायो टॉयलेट करायचा माझा विचार आहे की महिलांना कुठेही काही प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. आणि सुरक्षिततेचा विचार तर आता जे साडेतीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाले तसे अत्याचार आपल्या इथं काय दूरदूरपर्यंत कुठेच झाले नाही पाहिजे. हा मुद्दा मेन आहे की हा कुठंच झाला नाही पाहिजे. इतकी सुरक्षितता आपली महिला जर रात्री बारा वाजता सुद्धा गेली तर ती सुरक्षित राहिली पाहिजे. म्हणून पूर्ण गावात मला सीसीटीव्ही कॅमेरे लावायचे आहे आणि तिच्यातून पहिल्यांदा गुन्हेगारी रोखायची आहे की महिला जर बारा वाजता काय एक वाजता सुद्धा आली तर तिच्यावर कोणी काही हल्ला केला नाही पाहिजे, की ती इतकी सुरक्षित राहिली पाहिजे की करणाऱ्यांनी दहा हजार विचार करायला पाहिजे की महिला एकटी आहे पण इथं आजूबाजूला किती डोळे तिच्यावर लक्ष ठेवत आहे. आणि बाकीचे गटारीचे मुद्दे ते तर आहेच, पण मला इथं फिरताना दोन तीन महिलांनी स्वच्छतागृहाबद्दल बोललं, इथं टॉयलेट पाहिजे म्हणून व्यवस्थित. तर तो मुद्दा आपण निवडून आल्यावर तो मुद्दा आपण घेणारच आहे. त्याप्रमाणे दादांची मागणी हॉलची आहे, हॉल सुद्धा घेणार आहे. आणि आता दादा मला बोलले की आमच्या इथं वाचनालय पाहिजे, तर दादा वाचनालय फक्त एका वार्डापुरते होणार नाही, पूर्ण गावासाठी. मला एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या मुलांना इथून कसे जास्तीत जास्त मुलं वरच्या पदावर बसतील त्यासाठी special M P S C आणि यू पी एस सीच्या मुलांसाठी इथं ग्रंथालय फक्त एम पी एस सी आणि यू पी एस सीची मुलं तिथं अभ्यास करू शकतील आणि त्यांना काय काय सुविधा हव्या आहे त्या मी उपलब्ध करून देणार आहे. जय महाराष्ट्र.